Yes, I am proud to be an LIC agent. मला अभिमान आहे, मी एक LIC agent आहे की मी प्रत्येक त्या व्यक्तीची हेल्प करू शकते की जो स्वतःची सुरक्षित बचत करू इच्छितो. तर आपल्याला जर हवं असेल, माहिती हवी असेल, फायनान्शियल ॲडवाईस आपल्याला हवा असेल, तर पूर्णपणे मी सक्षम आहे आपणास सल्ला देण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आयुष्यामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कळत नाही इन्व्हेस्ट नक्की कुठे करायचे. विदाऊट आपण फायनान्शियल ॲडवाईस घेता आपण मनानेच काहीतरी करत राहतो आणि मग त्यानंतर परिणाम असे होतात की पैशाचं गणित कुठेही करता येत नाही. मी स्वतः त्यातून गेलेली आहे, दुसऱ्या कोणाचं उदाहरण द्यायची गरज नाही आहे. सो स्वतःचा फायनान्सचा डिसिजन, स्वतःच्या इन्कमचा ॲश्युरन्स, स्वतःच्या इन्कमची ॲश्युरिटी ही जी संस्था घेईल त्या संस्थेमध्येच तुमचे पैसे गुंतवू शकता तुम्ही आणि ते खूप महत्त्वाचं आहे. तर एवढंच सांगेन मी आणि त्या दृष्टीनं तुम्ही नक्कीच प्रयत्न करा. ॲज अ फायनान्शियल ॲडवायझर तुम्हाला काही सल्ला हवा असेल तर नक्कीच आपण भेटू आणि असेच नवनवीन नवनवीन व्हिडिओ घेऊन येत जाऊ. तर काही एक स्टार्टिंग चालू करते, स्वतःचं ऑफिसच चालू करते कात्रजमध्ये. सो कधीही तुम्ही येऊन भेटू शकता. ठीक आहे, thank you, good day.